जे जे माझे हिंदुत्वाचे कार्यकर्ते आहेत, हिंदू धर्मासाठी काम करतात, तुम्ही ताटाने तुमचं काम करा, तुमचं संरक्षण करण्याची गॅरंटी या नितेश राणेची आहे.
तेरे ही भरोसे हैं हम, तेरे ही सहारे, दुविधा की घड़ी में ये मन तुझको ही पुकारे. तेरे ही बल से है बल हमारा, तू ही करेगा मंगल हमारा, मंत्रों से बढ़ के तेरा नाम. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, राजा राम.
मी सांगितलं त्या दिवशी, एक कत्तलखाना तुमच्या आमच्या या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ठेवणार आहे, एक कत्तलखाना ठेवणार नाही, सगळ्यांना साफ करून टाकणार. आम्हाला पण बघायचं आहे. आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे आणि इथे पहिले हिंदूंचंच हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोजला जाणार. स्पष्ट आहे भूमिका.
धरा जो धनुष लेके आता है तू, जो असंभव को संभव करे वो विधाता.
आणि आपला आणि आता म्हणतो माझं मंत्रीपद गेलं तरी चालेल बाई, आमदारकी गेली तरी चालेल बाई, पक्षात हकालपट्टी केली तरी चालेल, काय करायचं ते केलं तरी चालेल, मी हिंदू होतो, हिंदू आहे, हिंदूच राहणार आणि हिंदुत्वासाठी झटणार. माझी फक्त विनंती आहे, या साहेबाच्या मागे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय. आणि भगवंत त्यासाठी योजना आखतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गेले आणि या महाराष्ट्रातलं हिंदुत्व टिकवण्यासाठी त्यांनी नितेश राणे पाठवलेलं. नितेश राणे साहेब आहे ना, भगवंताने फक्त बाळासाहेबांची पोकळी भरून काढण्यासाठी पाठवलेले. आणि मी सांगतो, हे राणे आडनाव असं आहे, हे सत्तेवर असो नाही तर नसो, शत्रूची फाटती लय फाटती.
बोला बोला, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम, महादेव महादेव.
माता की.